या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महिनाभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवणाऱ्या सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष जयराम शिंदे यांनी गुरुवार दिनांक 30 डिसेंबर ते 2 जानेवारी पर्यंत लक्ष्मीनारायण लॉन्स येथे भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले असून त्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी बुधवार दिनांक 29 डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर शहरात गुरुवार दिनांक 30 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत पहिल्यांदा भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून या काळात सांस्कृतिक स्पर्धा, भजन स्पर्धा, शेतकरी गौरव पुरस्कार व परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात कृषी परिसंवाद, धान्य महोत्सव, शेती अवजारे, गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन, खास खवय्यांसाठी खानदेशी, कोल्हापूर, कोकणातील मेजवानी खाऊ गल्लीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती बुधवार दिनांक 29 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली. पत्रकार परिषदेत तहसीलदार राहुल कोताडे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार, कृषी अधिकारी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, युवक अध्यक्ष जयराम शिंदे, संदीप शेळके आदींनी माहिती दिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्यदिव्य असं कृषी प्रदर्शन होत आहे. मी या कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने माझ्या वाडेवस्तीच्या आदिवासी बांधवांना एकच विनंती करल का या कृषी प्रदर्शनाचा सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घ्यावा आणि या कृषी प्रदर्शनामध्ये कमी पाण्यामध्ये शेती कशी करायची अशा विविध योजनांचा, विविध उपकरणांचा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. भव्यदिव्य असे स्टॉल लावलेले आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा आमच्या सर्व आयोजकांच्या वतीनं एकच आवाहन करल का वाडेवस्त्यांच्या छोट्या मोठ्या गावांच्या सर्व लहान मोठ्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घ्यावा असे मी सर्वांच्या वतीनं आवाहन करतो.
नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सिन्नरचे विकास पुरुष आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर या ठिकाणी कृषी प्रदर्शनचं आयोजन करण्यात आलं आहे. आम्ही दरवर्षी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध छोटे मोठे उपक्रम करत असतो, परंतु ह्या वर्षी कृषी प्रदर्शनचं आयोजन केलं आहे. या कृषी प्रदर्शनचा मुख्य उद्देश हाच आहे की आजचा जो काही शेतकरी आहे तो तरुण आहे, युवक आहे, सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित असा तो युवक आहे.
आमच्या टीमचं एक स्वप्न आहे की तो तरुण शेतकरी त्याच्या शेतामध्ये पिकणारा मालावरती प्रक्रिया उद्योग त्याचा उभा राहायला पाहिजे, प्रक्रिया व्यवसाय त्याचा उभा राहायला पाहिजे त्या शेतकऱ्याच्या बांधावरती. जे तरुण युवक या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला जोडले जाणार आहेत त्या युवकांसाठी केंद्र सरकारच्या जे काही योजना असतील, DICच्या जे काही योजना असतील, राज्य शासनाच्या जे काही योजना असतील, त्यामध्ये आम्ही 100% पाठपुरावा करून त्या युवकांना स्वावलंबी बनवू, त्या युवकांना उद्योजक बनण्यासाठी मदत करू. मी सर्व तालुक्यातील व्यक्तींना, नागरिकांना मनपूर्वक आव्हान करतो की या कृषी प्रदर्शनाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या.
सिन्नर व शहर व सिन्नर ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आमचे सहकारी मित्र राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयराम शिंदे यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसना बरोबर घेऊन व त्यांचे वडील देवराम शिंदे फाउंडेशनच्या वतीने आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं कृषी प्रदर्शन ठेवलं आहे. यासाठी या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब, या तालुक्याचे भूमिपुत्र माननीय जितेंद्र आव्हाड साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय छगन भुजबळ साहेब आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, युवक आमदार या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज सिन्नरमध्ये प्रथमच एवढं मोठं भव्य असं कृषी प्रदर्शन भरत आहे. तर मी परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना आवाहन करेल की या कृषी प्रदर्शनाला एकदा अवश्य भेट द्या. हे कृषी प्रदर्शन पवार साहेबांचे विचार सर्वसाधारण लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक करत आहे. खऱ्या अर्थाने पवार साहेबांची अपेक्षा आहे की कृषी प्रधान देश झाला पाहिजे, त्याचा हा प्रयत्न इथे केला जात आहे. तर या प्रदर्शनासाठी जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून असे स्टॉल इथं लागणार आहे. शेतीविषयक माहिती मिळणार आहे, व्यवसायाची माहिती मिळणार आहे, शेती कमी पाण्यात कशी करावी याची इथं माहिती मिळणार आहे, इथं विचारांची देवाणघेवाण होणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा विनंती करेल की या भव्य असे प्रदर्शनाचा लाभ घ्या, मोठ्या संख्येने उपस्थित राहा. प्रशासनाचाही या कार्यक्रमासाठी आज पाहणी झाली, कोरोनाचे नियम पालन करूनच या कार्यक्रमाची पुढे सांगता होणार आहे. उद्यापासून कार्यक्रमाची सुरुवात आहे. 30, 31, 1 आणि 2 असा 4 दिवस हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझी पुन्हा एकदा या शेतकरी बांधवांना आणि परिसरातील सर्व तरुणांना आणि नागरिकांना विनंती आहे की कृषी प्रदर्शनाला एकदा भेट द्या आणि अमूल्य असा आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसने जो प्रयत्न केलेला आहे याला भरभरून अशी साथ द्या, अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो आणि थांबतो.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 81व्या वर्षाच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय देवराम कारभारी शिंदे फाउंडेशन यांचे संस्थापक आणि आमचे मित्र जयरामजी शिंदे राष्ट्रवादी युवक अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून आज ह्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी संपूर्ण देशामध्ये काम करत असताना अनेक क्षेत्रामध्ये काम केलं. त्या ठिकाणी क्रीडा क्षेत्र असेल, त्या ठिकाणी साहित्यिक असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये जे काम केलं त्यातील सर्वात त्यांचा आवडता विषय होता कृषी, शेतीविषयक. आदरणीय पवार साहेबांनी शेतीवर जे काम केलं या अनुषंगाने आम्हाला कुठेतरी वाटलं होतं का या सिन्नर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत कृषी महोत्सव हे कधीच भरलं नाही आणि ते कृषी महोत्सव आपण या ठिकाणी जयराम शिंदे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी भरावं. या अनुषंगाने आम्ही आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्ही सर्व टीमवर्कने आज या ठिकाणी उद्यापासून या सुरू होणाऱ्या कृषी महोत्सवाचा सर्व शेतकरी बांधवांनी त्याचप्रमाणे सर्व सिन्नरवासियांना एक एक सुवर्ण संधी या ठिकाणी आल्या आहेत. या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आणि सिन्नरवासियांनी या कृषी प्रदर्शनाचा कोविडचे सर्व नियम पाळून लाभ घ्यावा हीच आम्ही सर्वांना विनंती करतो.
मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये लक्ष्मीनारायण लॉन्स, शिवाजीनगर सिन्नर या ठिकाणी दिनांक 30/12/2021 पासून म्हणजे उद्यापासून भव्य असं कृषी प्रदर्शन माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे. या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे असे स्टॉल आहेत, शेतीशी निगडीत असे जे आहेत विविध साधनं आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, नवीन तंत्रज्ञान आहे. तर या ठिकाणी आज आम्ही सर्व तालुका प्रशासनाने भेट दिलेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. कोविडचा जो प्रादुर्भाव आता वाढतो आहे त्या पार्श्वभूमीवर ज्या काही आवश्यक उपाययोजना करणं आवश्यक आहे त्याबाबत आयोजकांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने योग्य प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी सिन्नर शहर, सिन्नर तालुका आणि परिसरातील सर्व नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपण आवर्जून या ठिकाणी भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्वांनी कोविड नियमांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन करतो आणि थांबतो.
दिनांक 30/12 पासून 2/2 पर्यंत सिन्नर शहरामध्ये कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. मी पोलीस प्रशासनातर्फे येथे भेट देणाऱ्या सर्व शेतकरी व सर्व सिन्नरकर आणि सिन्नर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करील की ओमिक्रॉनचा प्रादुर्भाव वाढत आहे, तरी इथे भेट देताना सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं पाहिजे. तसंच मास्क परिधान करूनच तुम्ही प्रदर्शनामध्ये आले पाहिजे. नो मास्क नो एंट्री असं या प्रदर्शनाचं घोषवाक्य राहील आणि सर्वांना मी आवाहन करील की कोरोनाचे नियम पाळा आणि प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
दिनांक 30 आणि 31 डिसेंबर तसेच 1 आणि 2 जानेवारीला माननीय शरदजी चंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सिन्नर तालुक्यात भव्य असे कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की कृषीमध्ये जे मार्केटिंग आहे त्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी जो पिकवलेला माल आहे त्याला योग्य ठिकाणी मार्केटिंग पण त्यांचं झालं पाहिजे, त्यांच्या शेतीमालाला चार पैसे जास्त मिळाले पण पाहिजे. त्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही अवजारांच्या कंपन्या आहेत, पेस्टिसाईडच्या कंपन्या आहेत, बियाण्याच्या कंपन्या आहेत, त्याचप्रमाणे इतर मार्केटिंग कंपन्या आहेत, यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. तरी मी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी या प्रदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. हे प्रदर्शन शेतकऱ्यांना सोयीचं व्हावं या ठिकाणी, यासाठी सिन्नरच्या मध्यभागी म्हणजे लक्ष्मीनारायण लॉन्समध्ये आयोजित केलं आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा असे मी सिन्नर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.